कॉमेडी म्हणजे फक्त हसू आणणं नाही, तर लोकांच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींना रंगवून मांडणं. आणि आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राचा रायझिंग स्टार Pranit More याच्या Standup जर्नीवर. प्रणित मोरेला व्हायचं होतं इंजिनियर, म्हणजे त्यानं ॲडमिशन घेतलेलं होतं एअरक्राफ्ट मेंटेनन्स इंजिनिअरिंगला, बट ते त्यांना ड्रॉपआउट केलं आणि त्याने MBAला ॲडमिशन घेतलं. आणि MBAला ॲडमिशन घेतल्यानंतर MBA करत असताना त्यानं त्याचा पहिला Standupचा शो केला आणि तिथूनच त्याची एंट्री झाली Standupमध्ये. म्हणजे त्यानं पहिला शो केल्यानंतर तो त्याच्यानंतर त्याला वाटलं की बाबा आपण याच्यात करिअर करू शकतो किंवा ही गोष्ट घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. आणि नंतर त्यानं 2019 ते 2023 या पिरियडमध्ये त्यानं RJ म्हणून देखील त्यानं काम केलं मिरची FMवर. आणि हे सगळं काम करत असताना कॅनव्हास लाफ क्लबचं त्यांनी ओपन माईक मॅवरिक म्हणून ते टायटल त्यांना जिंकलं आणि त्याच्यानंतर त्याची जर्नी, Standupची जर्नी खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. तर 2023मध्ये त्याचा पहिला सोलो शो जो की होता बापको मत सिखा, हा प्रचंड व्हायरल झाला, जो की इंस्टाग्रामवर त्याचबरोबर यूट्यूबवर या शोला लोकांनी प्रचंड डोक्यावर उचलून ठेवलं. आणि त्यानंतर मग बॅक बेंचरमध्ये त्यानं शाळा कॉलेजामधल्या ज्या भन्नाट जे गोष्टी आहेत, जोक्स आहे, या सगळ्या गोष्टींना तो हळूहळू महाराष्ट्राच्या पसंतीत उतरायला लागला. आणि त्याचे जे लाईव्ह क्राऊडवर्कवाले जे शो होते किंवा Standupवाले जे शो होते त्याला लोकांची गर्दी वाढायला लागली आणि तो लोकांच्या थोडक्यात पसंतीत उतरायला लागला. आणि मग नंतर यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर त्याचे रील ज्यावेळेस व्हायरल जायला लागले त्यावेळेस रईस बाप, पैशाचा खेळ सारखे क्राऊड व्हिडिओ म्हणजे क्राऊडवर्कवाले त्याचे जे व्हिडिओ होते ते लोकांना आवडायला लागले आणि लोकांनी त्याला डोक्यावर घेतलं. म्हणजे त्याचे फॉलोअर्सही वाढले आणि त्याचे शोही फुल व्हायला लागले. मग त्यांनी फुल टाईम याच्यात शिफ्ट केला. आणि प्रणित मोरेचा ही जी जर्नी आहे ती काय सोपी नव्हती. ओके, म्हणजे एका सर्वसामान्य घरातून येऊन त्याचा तो मूळ रत्नागिरीच्या खेडमधल्या एका गावातून येतो. त्याचे वडील हे ST driver होते आणि मध्यमवर्गीय कुटुंबातून ते होते. आई जी होती ती हाऊसवाईफच होती. बट मध्यमवर्गीय कुटुंबातून येत असताना ह्या सगळ्या गोष्टी करणं आणि ह्या सगळ्या गोष्टी लोकांच्या पसंतीत उतरणं ह्या खूप महत्त्वाच्या असतात. आणि हे सगळं करत असताना अनेक अडचणींना देखील त्याला सामोरं जावं लागलं. की तुम्हाला माहिती आहे की त्याने त्याच्या एका शोमध्ये त्याला मारही बसला होता, बट त्यानंतरही तो पुन्हा नव्यानं तुमच्या आमच्या समोर आला आणि त्याचा जो कॉमेडी आहे किंवा त्याचा जो क्राऊड वर्क आहे त्यांनी तो त्याच त्याची जी एनर्जी होती किंवा त्याचा जो मोमेंटम होता तसाच ठेवला आणि लोकांना प्रणित मोरेचे शो प्रचंड आवडायला लागले. आणि आता Pranit More Bigg Boss 19चा जो सीझन आहे त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही त्याला बघतोय. त्याची जर्नी स्टार्ट झालेली कुठनं आणि आता तो कुठं पोहोचला. धन्यवाद.